आज प्रभाग क्रमांक 27 चुंचाळे या ठिकाणी पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीमधून 90 लक्ष किमतीच्या बुद्ध विहाराच्या डोमचे लोकार्पण सोहळा पार पडला. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे संघटक मंत्री विजय चौधरी यांच्या हस्ते फीत कापून तसेच प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करून सदर उद्घाटन संपन्न झाले. यावेळी मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर संघटन मंत्री विजय चौधरी, आमदार सीमाताई महेश हिरे, राकेश दोंदे, मंडल अध्यक्ष अविनाश पाटील, शहराध्यक्ष गिरीश पालवे, ज्येष्ठ नेते महेश हिरे, बाळासाहेब पाटील, रश्मिताई हिरे बेंडाळे, गणेश ठाकूर, रामदास तात्या दातीर, अरुण दातीर, समाधान दातीर, यशवंत पवार, राहुल दोंदे, अशोक मोरे, अशोक जगताप, सुधीर घुलेसाहेब, अशोक पवार, शिवेंद्र सिंग राव, राहुल राऊत, अरुण जाधव, संदीप दोंदे, मनीषा त्रिभुवन, विकास रोकडे, गंगासागर सोनकांबळे आणि नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
यानंतर ज्यांच्या आमदार निधीतून या
इकडे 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 बघा.
आर्य धम्मो यांचं स्वागत देखील सीमा. यानंतर रामदास तात्या दातीर यांचं स्वागत या ठिकाणी. यानंतर गणेश डॉक्टर वैभवजी महाले यांचं स्वागत. यानंतर ज्यांच्या अथक प्रयत्नातून
या ठिकाणी घेतली. विकासाच्या दिशेनं त्यांची भूमिका जी आहे ती अतिशय सकारात्मक आहे. या मतदारसंघातले अनेक प्रश्न, मूलभूत प्रश्न, म्हणजे पाण्याचे असतील, आरोग्याचे असतील, सार्वजनिक विकासाचे असतील, व्यक्तिगत लाभाचे असतील, जॉगिंग ट्रॅक असेल, सभा मंडप असेल, बस स्टँड असेल, पोलीस स्टेशन असेल, कुठेच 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 आमच्या भगिनी सीमाताई या ठिकाणी मागे राहिल्या नाही. आता लोक म्हणतात की सीमाताई किती करणार, इतकं काम तुम्ही करतायत. आता आमची जबाबदारी आली आहे की आगामी विधानसभेमध्ये आम्ही तुम्हाला 100% आशीर्वाद देणार आहोत. हे लोक आता बोलतात.
रश्मिताई हिरे यांचं स्वागत या ठिकाणी मी अरुणजी दातीर यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करा. यानंतर मी सन्माननीय प्रास्ताविक या ठिकाणी करायचं.
महापुरुषांना वंदन करतो आणि आज त्रिशरण बुद्धविहार या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित चौधरी साहेब, त्याचप्रमाणे आमच्या ताई कार्यसम्राट साहेब, वंदने भंते साहेब, महेश भाऊ हिरे, डॉक्टर वैभव माले, उपस्थित सर्व मित्रपरिवार, वेळ काढून आले त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. आणि ह्या ज्या कार्यक्रमाला आज आपण इथं जमलो आहोत ते फक्त सीमाताईंमुळे शक्य होतं, म्हणून एकदा ताईंसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या. मनापासून सांगतो साहेब, आज दलित वस्ती फक्त बोलल्या जाते, दलित वस्ती गेल्या 15 ते 20 वर्षापासून ह्या भागात कोणी लक्ष दिलं नाही. इतकं लक्ष आहे, प्रत्येक गोष्टीसाठी मला काही असलं तर फोन करणार. आज हे बुद्धविहारच नव्हे तर बाजूला जे बुद्धविहार झालंय याला साधारण 2-4 वर्ष झाले असतील, हे बी ताईंच्या निधीतूनच झाले. आणि आज ही जी कामगारांची वस्ती, या कामगारांच्या वस्तीमध्ये लागणारं आपण जसं म्हणतो लग्न कार्यासाठी एखादा हॉल पाहिजे, शेड पाहिजे किंवा एखादा दहाव्याचा कार्यक्रम असेल, ज्या सुखादुखासाठी आज या कामगार वस्तीमधील या माझ्या कामगारांना एवढा मोठा AC hall म्हणा किंवा कुठे हॉल घ्यायची त्यांची परिस्थिती नाही साहेब. आणि त्यांच्या माध्यमातून एवढा मोठा निधी उपलब्ध झाला. आज 90 लाखाचा हा निधी उपलब्ध करून एवढं सुंदर शेड आज इकडं माझ्या वॉर्डातील माझ्या सर्व भगिनींसाठी म्हणा, माझ्या मित्रांसाठी आज हे उपलब्ध झालं. आणि असंच साहेब ताईंच्या निधीतून गेल्या प्रभाग क्रमांक 70
आपल्या या बुद्धविहार खरं तर बघितलं तर अतिशय सुंदर अशी वास्तू तयार झालेली आहे. आपण आल्या आल्याच बघितलं तर प्रत्येकाला ती आवडेल अशी ही वास्तू आज दिमाखात इथे तयार झालेली आहे. आपण आता आमच्या ताईंचं देखील मनोगत ऐकलं की इथे छोटे मोठे कार्यक्रम असतील, लग्न असेल, वाढदिवस असेल, कुठलाही समारंभ असेल तर तो आपल्याला इथे करता येणार आहे. आपण बघतो की आज बाहेर जर कुठे लॉन्स किंवा कुठला हॉल घ्यायचा म्हटला तर त्याचे दर हे प्रत्येकाला परवडतील असं नसतं आणि त्यामुळे ह्या डोममुळे प्रत्येकाला ही एक सुविधा तयार झालेली आहे. आपण याचा अतिशय काळजीपूर्वक आणि चांगला वापर करावा असं देखील मी आपल्याला सांगेन, कारण आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी आपल्याला स्वच्छता अभियान दिलेलं आहे. आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो, त्याचप्रमाणे आपण आपला परिसर सुद्धा ठेवला पाहिजे आणि त्यामुळे या विहाराची आपण तशीच काळजी घ्याल, ज्याप्रमाणे आपण आपल्या घराची घेतो, स्वच्छता ठेवतो, त्याच पद्धतीने आपण हा डोम सुद्धा सांभाळू. गेल्या 10 वर्षात आपला हा चुंचाळे परिसर खरं तर नवीन आहे, शहराला जोडलेला परिसर आहे विजूभाऊ, आणि त्यामुळे इथे रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल, अशा मूलभूत सुविधा तशा खूप कमी होत्या. परंतु गेल्या 10 वर्षात आम्ही जेवढ्या जास्तीत जास्त सुविधा देता येतील, मग त्याच्यात रस्ते कॉन्क्रीटकरण केले असतील, अनेक मंदिरं आहेत त्या मंदिरांचे सभामंडप केलेले असतील, जॉगिंग ट्रॅक केलेले असतील, अशा मोठ्या प्रमाणात चौफेर विकास करण्याचा प्रयत्न या चुंचाळे गावात.
पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीमधून 90 लक्ष किमतीच्या बुद्ध विहाराच्या डोमचे लोकार्पण सोहळा पार पडला. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे संघटक मंत्री विजय चौधरी यांच्या हस्ते फीत कापून तसेच प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करून सदर उद्घाटन संपन्न झाले. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.